नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
तर आपण जी तारीख दिलेली आहे आठ आणि नऊ ऑक्टोबर, त्यामुळे शेतकरी अनेक शेतकरी प्रश्नात आहे, महाराष्ट्रातील शेतकरी. तर काय म्हणजे पाऊस येईल का आठ नऊ तारखेला, एक चांगला पाऊस राहील का कसा राहील, शेतकऱ्यांना काय काळजी घेणं आवश्यक आहे, याबाबत अंदाज द्यावा सर.
हं, हं. नक्कीच. काल आपण एक शॉर्टकट व्हिडिओमध्ये सांगितलंय की सोलापूरमध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण आहे तसं दिसायला लागलंय आणि आजची सात तारीख आहे, त्यामुळे काही घाबरून जाऊ नका. पाऊस अजून दोन दिवसापासून सुरू होणार आहे.
हां.
तर आजचा जो पाऊस आहे, कारण की आज मेन मुद्द्यावरती येऊया. आजचा जो पाऊस आहे तो लातूरमध्ये आणि विशेष करून सोलापूरच्या दक्षिण भागांमध्ये आहे. बरेच जणांचा असा गैरसमज होतो अंदाज पाहताना, किंवा तो गैरसमज होऊन म्हणून दिशानुसार सांगत असतो. प्रत्येक गोष्टीकडे आणि प्रत्येक अंदाजाच्या प्रत्येक पॉईंटकडे थोडं लक्ष असू दे मित्रांनो. उत्तरेकडील जी बाजू असेल नांदेडची, लातूरची, यांना हा जास्त प्रभाव नाही, पण दक्षिण भागातल्या शेतकऱ्यांना जसं की धर्माबाद असेल, सावंतवाडी असेल, निलंगा परिसर असेल, लोहारा खुर्दकडची जी साईड असेल, सोलापूरचा अक्कलकोट एरिया असेल, सांगलीचा कोल्हापूरची जी साईड जी आहे, अशा भागांना हा पाऊस आहे. त्यामुळे निश्चित या अंदाजाकडे लक्ष देऊन आपलं कामाचं नियोजन करा. उर्वरित जो महाराष्ट्र असेल, संपूर्ण विदर्भ आज आणि उद्या कमी अधिक प्रमाणात वातावरण आहे, त्यामुळे कोणीच घाबरू नका. खानदेशामध्ये पडला तर तुरळक ठिकाणी पडेल, एवढी काही मोठी कंडिशन नाही, कामं बिनधास्त करा. उद्या आठ तारखेला जो बदल घडणार आहे त्या बदलाचा आपण अंदाज तर दिलायच आपल्या तोडकर हवामान अंदाज युट्यूब चॅनलवरती, पण विशेष म्हणजे उद्या मोठा बदल व्हायला सुरुवात होईल. अं, काही इकडे गडच गडचिरोली जिल्ह्यामध्ये, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. पाऊस काय सर्वदूर नाही उद्याचा सुद्धा आठ आठ तारखेचा, त्यामुळे काळजी करू नका.
हां.
पण नांदेडचं, लातूरचं ढगांचं वातावरण हे कायम सुरू राहणार आहे. सांगली, सोलापूर, सातारा, पुणे, कोकण किनारपट्टीला जोर वाढणार आहे उद्याच्या डेटला.
हां सर.
त्याची रिपोर्ट्स थोडेफार अहमदनगरमध्येही उमट उमटतील, त्यामुळे हे सुरुवात आहे. बीडमध्ये सुद्धा उद्याचा पाऊस आहे, धाराशिवमध्ये बऱ्याच ठिकाणी आहे, पंढरपूरला आहे उद्याच्या आठ तारखेचा पाऊस. आणि चंद्रपूर गोंदियाला जे सांगितलंय ते तुरळक ठिकाणी, गोंदियाला तर पाऊस नाही, पण चंद्रपूर जे काही वर्धाचे काही भाग असतील तर उद्यापासून सुरुवात होईल, जास्तही मोठी नाही उद्याची सुरुवात. आता मेन पॉईंटवर येऊया नऊ तारखेच्या.
हां सर.
नऊ तारखेला जवळपास जशी जशी दुपार होईल किंवा सकाळपासूनच एक गरमीची लेवल आणि एक ढगाळलेलं वातावरण, धुरकट धुळीचं वातावरण हे नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, जालना, हिंगोली, वाशिम, नांदेड, इकडे पश्चिम महाराष्ट्रातही जे दक्षिणेकडे जेवढे जिल्हे येतात म्हणजे अहमदनगर, सातारा, सांगली, सोलापूर जे काही पट्टा आहे त्या भागात ही वातावरण सक्रिय होईल आणि पावसाला सुरुवात होईल. आणि या काळामध्ये <clears throat> हा जो पाऊस असेल नऊ तारखेला येणारा, हा काही सर्वदूरचा पाऊस नाही. सुरुवातीला सुरुवातीला पडणारा पाऊस हा सगळे भाग येत नसतो, त्यामुळे ही काही बुलढाणा असेल, जालना असेल, नांदेड पट्टा असेल, बीड असेल, मराठवाडा संपूर्ण भागांमध्ये भाग बदलत सुरुवात करेल आणि पूर्व विदर्भामध्ये असंच मराठवाड्यासारखंच भाग बदलत सुरुवात करेल.
हो.
पहिल्या दिवशी गरमीची लेवल जर जास्त राहिली तर वातावरणामध्ये वादळी पावसाची शक्यता असते आणि दहा पासून ह्या पावसाची एक व्याप्ती वाढायला सुरुवात होईल. आणि विशेष म्हणजे मराठवाडा, खानदेश, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, ह्या परिसरामध्ये भाग बदलत भाग बदलत व्याप्ती असेल. आणि चार दिवसामध्ये लक्षात घ्या, चार दिवसामध्ये महाराष्ट्राच्या बऱ्याच भागांमध्ये पाऊस झालेला असेल. म्हणजे आता नऊ तारीख आली, नऊ तारीख आली की गावात पाणी द्यायचं बंद करा, की पाणी देणं बंद केलं त्यामुळे चार दिवस वाट पाहिली आमच्या भागात पाणी नाही आला, हे असंच वातावरण आहे. हे काही एकदमच सगळ्या गावांना पडणार नाही, त्यामुळे पाणी देण्याचा निर्णय तो आपला असायला पाहिजे आणि तो सुरू ठेवा.
हा सर, जसं एकवीसला झालं होतं आपलं, म्हणजे एकवीसला जसं आपण.
हा एकवीस ला झालं आणि काय काही गावांना पंचवीसला पाऊस पडला, म्हणजे एकवीस पासून पंचवीस पर्यंत अशी व्याप्ती जी हा अवकाळी पाऊस आहे. परतीचा मान्सून म्हणजे अवकाळीमध्ये जमा असतो आणि एकदमच भाग घेणार नाही. काही काही ठिकाणी आभाळ येईल, वाऱ्यामुळे ते पांगून जाईल, त्यामुळे ढगांची व्याप्ती गण सत्तर साठ सत्तर जरी असली ते वाऱ्यामुळे पांगू शकते. म्हणजे हे मेन त्याच्यामध्ये अंदाजामध्ये सत्यता आहे ती तुम्हाला उघडून उलगडून सांगितली.
हा सर, आणि मला एक शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की तुम्ही नाशिकचा अंदाज सांगत नाही आपल्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये, तर ते एकदा त्यांना पण सांगून द्या, म्हणजे ते.
तर पहा, नाशिकची तारीख जी आहे, नाशिकचा जो अंदाज सांगितला प्रत्येक वेळेस सांगत असतो, प्रत्येक लाईव्ह मध्ये सांगत असतो आणि त्यांनी डायरेक्टली समजून घ्यायचं बुधवार आणि गुरुवार आपल्याला पाऊस आहे म्हणजे आहे. त्यामध्ये सिन्नर, मालेगाव, देवळा जे काही इगतपुरी पट्टा असेल, वणी परिसर असेल तिथे होणार आहे.
हा सर, बरोबर. आणि शेतकऱ्यांना सा- सांगतोय की आपल्या चॅनलशी जोडून राहा, कारण की आठलाच नऊलाच पाऊस पडेल असं नाही. हळू आम्ही जसं सांगेल त्या भागात पाऊस असेल तर त्यासाठी रोज रेकॉर्डिंग ऐकत चला. आणि तसेच
आणि सरळ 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 शेतकऱ्यांनी गृहीत धरायचं की हे आता जे येईल हे अवकाळी पाऊस आहे.
हा.
यामध्ये वारं कावर सुटणं, आलेला आभाळ थोडे पडणं, पांगून जाणं, काही ठिकाणी मुद्दामून जास्तच पडणं, वळणं भरेपर्यंत फुटणं, काही ठिकाणी नदी नाले पण वाहतील अशी कंडिशन याच्यामध्ये. पाऊस मोठा आहे पण याच्यामध्ये ह्युमिडिटीची लेवल पाहता हाय प्रेशर बनण्याची शक्यता देखील दाट आहे.
हा बरोबर.
आणि हा जसं सप्टेंबर महिन्यामध्ये एकवीस पासून पंचवीस पर्यंत आलं सेम ती कंडिशन आहे. आणि आठ तारखेपासून पुन्हा आपण लाईव्ह सुरू होते म्हणजे उद्यापासून, तर लाईव्हला सगळ्यांनी हजर राहायचे. जो लाईव्हला सुरुवातीपासून हजर राहील, जो जिल्ह्यात जास्त लाईव्ह असेल त्या जिल्ह्याचं नाव सगळ्यात अगोदर आपण घेणार आहे. लाईव्ह बरोबर साडेसात किंवा आठ वाजता केला जाईल. दोन वेळेस तुम्ही मोबाईल चेक करून पहा, नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल आपल्या चॅनलवरती तर नक्कीच.
हा सर, नक्कीच सर. म्हणजे आज शेतकऱ्यांना नक्कीच आ- आजचा हवामान अंदाज कळाला असेल. जसं जसं बदल घडत जातील तसं तसं आपण रेकॉर्डिंग मार्फत, तसेच तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते लाईव्हमध्ये विचारत चला, कमेंटमध्ये टाकायचे असले टाकू शकताय, पण लाईव्हमध्ये नक्की भेट द्या. उद्यापासून पुन्हा लाईव्ह सुरू होत आहे, म्हणजे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. लाईव्हमध्ये जायचं मस्त, संध्याकाळी आपले जेही काही मनातले प्रश्न असतील ते विचारू शकता, डायरेक्ट थेट उत्तर तुम्हाला तिथे भेटेल.